नमस्कार, निळा सलाममध्ये सर्वांचं स्वागत. आपण पाहता Nila Salam News Channel. आपण आता विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आंदोलन चालू आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून आंदोलन चालू आहे. अजून कुठलीही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. आपण विचारून घेऊ, आंदोलनकर्त्यांशी चर्चा करू, त्यांच्या काय मागण्या आहे, काय सविस्तर बोलूया. तर आता तुमचं आंदोलन चालू आहे, तर ते त्या संदर्भामध्ये काय आहे सांगा आपण.
गेल्या 16 तारखेपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पाथरी तालुक्यातील मौजे पोळटाकळी या ठिकाणी गट नंबर 77मध्ये अनधिकृत बेकायदेशीररित्या प्लॉटिंग पाडून महाराष्ट्र तुकडाबंदी कायद्याचे उल्लंघन करून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडविणारे जमीन मालक व त्यांना मदत करणारे पाथरी पोळटाकळीचे ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, नगरपरिषदेचे अधिकारी व पाथरी तहसीलचे तहसीलदार व उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी दिनांक 16/2/2024 पासून पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणास बसण्यात आलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे की विनापरवानगी अनधिकृत केलेले बांधकाम तात्काळ पाडण्याचे आदेश देऊन मूळ जमीन वापराच्या दृष्टिकोनातून पूर्ववत करण्यासाठी यासाठी उपोषणास बसण्यात आलेले आहे. आज जवळपास 40 दिवसाचा कालावधी उलटून गेला आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाकडून पत्र व्यवहारापलीकडे काहीच कारवाई झाल्याचे दिसून येत नाही आहे. गोलमोल पत्रव्यवहार करून संबंधित विभागीय आयुक्त संबंधित जमीन मालक व त्यांचे जे कर्मचारी आहेत यांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. आम्ही त्यांना वारंवार विनंती केलेली आहे की या ठिकाणी 30 एकर 21 गुंठे जमिनीमध्ये अनधिकृत प्लॉटिंग पाडून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडविण्यात आला आहे. त्या ठिकाणी जे विकास कामं करण्यात आली आहेत ते विकास कामे व अनधिकृत केलेले बांधकाम हे तात्काळ पाडण्यात यावं यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणात बसलेलो आहोत. परंतु विभागीय आयुक्त कार्यालयाकडून पत्र व्यवहारापलीकडे काही केलं जात नाही.
आपलं आंदोलन जे चालू आहे ते आता कंटिन्यू असंच राहणार जोपर्यंत अधिकाऱ्यांवर कारवाई होणार नाही, गुन्हे दाखल.
जोपर्यंत संबंधित दोषी अधिकारी कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई होत नाही व त्यांनी अनधिकृत केलेलं बांधकाम तात्काळ पाडून मूळ जमीन वापराच्या दृष्टिकोनातून पूर्ववत करण्यात येत नाही, तोपर्यंत हे आमचं चालू केलेलं उपोषण हे चालूच राहणार आहे.
धन्यवाद साहेब. आपलं नाव साहेब?
माझं नाव सर्जेराव मनोरे, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा मराठवाडा अध्यक्ष आहे.
धन्यवाद.